नमस्कार, गण गण गणात भूते. डेली नीलमोहना व्लॉग्समध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. म्हणजे आज आपण गजानन महाराजांसाठी प्रकट दिनानिमित्त आपण एक naivedya बनवलेला आहे. पिठलं भाकरी, वरण भात आणि गाजरचा आपण खीर बनवलेली आहे, गाजराची खीर बनवलेली आहे. तसंच आपण तोंडी लावण्यासाठी चटणी आणि सॅलड आपण पानामध्ये वाढलेला आहे. तर चला आजची एकदम रेसिपी सोपी सिंपल आहे पण तितकीच सात्विक आणि चविष्ट आहे. तर चला आपण आता रेसिपीला सुरुवात करूयात. तर गजानन महाराजांना pithalebhakari हा महत्त्वाचा naivedya आपण पानाला लावतो. तर त्यासाठी आपण इथे कळण्याचीभाकरी बनवलेली आहे. तर कळणं म्हणजे काय, ज्वारीमध्ये आपण अख्खी उडीद म्हणजे दळलेले असतात, त्यामध्ये धने जिरे टाकलेले असतात. तर कळण्याच्या भाकरीचा पण एक व्हिडिओ आहे आणि ते कळणं कसं बनवायचं त्याचासुद्धा एक सेपरेट व्हिडिओ आहे. तर चला आजच्या मुख्य आपण स्वयंपाकाला आता सुरुवात करूयात. इथे मी एका पातेल्यामध्ये दोन ते तीन चमचे आपण साजूक तूप घेतलेलं आहे. एक वाटी गाजर चा किस घेतलेला आहे. तर साधारण एक ते दीड गाजर होतं ते, त्याचं साल काढून स्वच्छ धुवून घेतलं आणि मग किसून घेतलेलं आहे. तर तुपावरती एक पाच ते सात मिनटं लो टू मिडियम गॅसवरती परतवून घ्यायचं गाजर, म्हणजे छान शिजतं आणि चवही छान लागते. तर आता गाजर छान परतवून झाल्यानंतर त्यामध्ये आता एक वाटी गाजरचा किस आहे, तर मी तीन तीन ते साडेतीन कप आपण दूध घेतलेलं आहे. तर आपण गाजर गाजर शिजायला हवं म्हणून आपण त्यामध्ये दुधाचं प्रमाण कमी अधिक करू शकतो आपल्या म्हणजे आवडीनुसार. दूध आपण पूर्ण तापवलेलं आहे आणि त्याला सायही आलेली आहे, तर साईसकट आपण दूध वापरलेलं आहे. तसंच इथे मिल्क पावडर मी टाकते आहे. तर इथे साधारण एक पॅकेट टाकलेलं आहे अमूल्यचं. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकता दूध पावडर किंवा खवासुद्धा तुम्ही यामध्ये ॲड करू शकता. तसंच इथे साखर टाकायची आहे, तर आपल्याला किती खीर किती गोडसर हवी आहे त्यानुसार तिथे साधारण चार ते पाच टेबलस्पून साखर टाकलेली आहे. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार साखरेचं प्रमाण ठरवू शकतात. तर आता आपण हे एका साईडला शिजू द्यायचं आहे. तर खीर छान शिजू द्यायची आहे, त्यामध्ये आवडीनुसार ड्रायफ्रूट्स टाकायचे आहेत. तसंच काही मी केशरच्या काड्यासुद्धा टाकत आहे आणि त्याच्यामध्ये ड्रायफ्रूटमध्ये बदाम, काजू, पिस्ता आणि चारोळी असं मी ॲड केलेलं आहे. तर बघा असं तूप छान वरती त्याला सुटलेलं आहे आणि गाजरचा कलरही त्यामध्ये सुटतो. तर तुम्हाला गाजरचा किस नसेल करायचा तर मिक्सरमध्ये सुद्धा तुम्ही फिरवून घेऊ शकतात आणि मग ती पेस्ट आपण या खिरीमध्ये टाकून खीर बनवू शकतो. तर अगदी सोपी रेसिपी आहे आणि दहा ते पंधरा मिनिटामध्ये आपली चविष्ट खीर तयार होते.
तर मी ते चारोळी आणि काही ड्रायफ्रूट्स टाकलेले आहेत आणि हिरवी वेलची आणि थोडंसं जायफळ कुटून घ्यायचं आणि खीर पूर्ण तयार झाल्यानंतर गॅस बंद केल्यानंतर मग टाकायचं, त्याच्यामुळे जास्त स्वाद येतो, वेलचीचा स्वाद बनून राहतो त्यामध्ये. म्हणून मी आता नाही टाकणार आहे, तर मी खीर पूर्ण तयार झाल्यानंतर मग ॲड करणार आहे वेलची पावडर आणि थोडंसं जायफळ. तर जायफळ अगदी थोडंसंच घ्यायचं आहे, कारण की खीरसुद्धा अगदी कमी प्रमाणात आहे. तर खीर छान आटत आली की त्यामध्ये चमच्याला लागलेलं तसेच आत पातेल्याला आजूबाजूला लागलेलं सुद्धा क्रीम किंवा दुधाचा जो खव्याचा भाग आहे तो सुद्धा व्यवस्थित स्क्रेप करून घ्यायचा आहे. आणि तुम्ही गरमागरमसुद्धा खाऊ शकतात खीर किंवा थंड करूनसुद्धा खाऊ शकतात. आता खीर आपण एका साईडला ठेवून देऊयात. तर एक पाच ते सात मिनटं उकळल्यानंतर आपली खीर तयार झालेली आहे. आणि आता यामध्ये मी वेलची पावडर आणि जायफळचं पावडर टाकलेली आहे आणि हलवून घ्यायची, ढवळून घ्यायची आहे आणि झाकण ठेवून एक तर तुम्ही थंड करायला ठेवू शकतात किंवा तसंच नॉर्मल रूम टेम्परेचरवरती खीर ठेवून द्यायची आहे. आणि आपण आता एका साईडला आपण पिठल्याची तयारी करूयात. तर इथे आपण हाटून पिठलं बनवतोय. तर तुम्ही हाटून पिठलं तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही पाण्यामध्ये बेसनचं पीठ मिक्स करूनसुद्धा बनवू शकता. तर इथे कढई तापवलेली आहे, त्यामध्ये दोन ते तीन टेबलस्पून तेल तापवलेलं आहे. जिरे मोहरीची फोडणी द्यायची, तसंच लसूण आणि मिरची टाकायची. तर मिरचीचं प्रमाण आपल्या आवडीनुसार घेऊ शकता, तिखटपणानुसार. तसंच कढीपत्त्याची पानं टाकायची. फोडणी छान तयार झाल्यानंतर त्यामध्ये आपण एक ग्लास भरून पाणी टाकलेलं आहे. तर यामध्ये हिंगसुद्धा टाकतात, पण माझ्याकडे हिंग नव्हतं, संपलेलं होतं, म्हणून मी फक्त इथं आता थोडीशी एक पाव चमचा हळद टाकणार आहे. आणि हळद थोडीशी तीस सेकंद जरी परतवून झाली आणि त्यामध्ये एक ग्लास भरून पाणी टाकलेलं आहे. तर पाण्याला उकळू द्यायचं, म्हणजे आंदण येऊ द्यायचं. आणि मग आपण यामध्ये दोन ते टेबलस्पून चण्याचं पीठ टाकायचं आहे आणि चमच्याने सतत ढवळत राहायचं आहे, म्हणजे गुठळ्या जास्त होत नाहीत. तर तुम्हाला जर गुठळ्यांचं म्हणजे गुठळ्या असलेलं सुद्धा पिठलं छान लागतं, टेस्टी लागतं, तुम्हाला तसं आवडत असेल तर तुम्ही तसं करू शकतात. किंवा पाण्यामध्ये बेसनचं पीठ वेगळं मिक्स करून घ्यायचं आणि मग या गरम पाण्यामध्ये तुम्ही ॲड करू शकतात. तर आता बेसन छान हाटून घ्यायचं आहे, त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि कोथिंबीर टाकायची आणि दहा ते पंधरा मिनटं मंद गॅसवरती बेसनचं पीठ शिजेपर्यंत व्यवस्थित बेसन किंवा पिठलं शिजू द्यायचं आहे. म्हणजे आपलं बेसन पिठलं तयार होतं आहे. आणि आपण एका साईडला भाकरीसुद्धा करायची आहे. तर आपण कळण्याचीभाकरी करतो इथे, तर तुम्हाला आवडेल ती भाकरी तुम्ही इथे बनवू शकतात किंवा पोळी चपातीसुद्धा बनवू शकतात. झाकण अर्धवट असं झाकून ठेवायचं, म्हणजे लवकर शिजून येईल बेसन. तर बघा अशा पद्धतीने बेसनसुद्धा आता तयार आहे, पिठलं छान तयार आहे. आपण आता एका साईडला भाकरी करून घेऊयात.
तर इथे साधारण एक ते दीड वाटी आपण भाकरीसाठी पीठ घेतलेलं आहे. हे कळण्याचं पीठ आहे. तर याचा एक स्पेशल व्हिडिओ मी टाकेलच, अपलोड करेलच. तर कळणं म्हणजे ज्वारी आणि एक किलो ज्वारीला साधारण पाव किलो आपण अख्खे उडीद घ्यायचे. त्यामध्ये धणे जिरे आपल्या आवडीनुसार टाकायचे, थोडंसं जाड मीठ टाकायचं आणि गिरणीवरून दळून आणायचं. जसं आपण रेग्युलर भाकरीसाठी मळतो त्या पद्धतीने भाकरी मळून घ्यायची आहे. तर थोडं जाडसरच पीठ असतं हे. जास्त जर बारीक दळून आणलं तर चिकट होऊ शकतं, कारण की यामध्ये उडीद आहेत म्हणून भा भाकरी बनवताना थोडंसं हाताला चिपचिप होईल, तर थोडंसं तेल तुम्ही लावू शकतात आणि थोडं तेल पाण्याचा हात लावून पीठ छान मळून घ्यायचं आहे. आणि रेग्युलर आपण ज्या पद्धतीने भाकरी थापतो त्या पद्धतीने भाकरी थापून घ्यायची आहे. आणि तवासुद्धा गरम करायला ठेवलेला आहे. तर तवा गरम झाल्यावरती छान भाकरी टाकायची, उलट्या बाजूने टाकायची आणि पिठाची बाजू जी असते ती टाकायची, वरच्या साईडला आली पाहिजे तव्यावरती. आणि थोडंसं पाणी लावून घ्यायचं सर्व बाजूने आणि व्यवस्थित शेकून घ्यायची आहे भाकरी. तर तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकतात कशा पद्धतीने भाकरी बनवलेली आहे. पीठ जुनं झालं असेल किंवा भाकरी एखाद्या कडधान्याला किंवा एखाद्या धान्याला वाक नसतो तर तुम्ही थोडंसं कोमट पाणी टाकून भाकरी मळू भाकरीचं पीठ मळू शकता, त्याच्याने सुद्धा भाकरी चांगली येते. तर बघा आता अशा पद्धतीने भाकरी आपण अशी पालथी टाकतोय आणि वरून थोडंसं पाणी लावून घ्यायचं आणि छान शेकून घ्यायचं आहे. तर यामध्ये तव्याचं टेम्परेचर महत्त्वाचं आहे. तर गॅस फुल म्हणजे गॅसची फ्लेम फुलच असावी, जेणेकरून भाकरी म्हणजे खालच्या साईडने तडे नाही पडत. भाकरी दोन्ही साईडने भाजून झाली की आपण आता एक बाजू आपण गॅसवरती तव्यावरती ठेवूनसुद्धा तुम्ही शेकू शकतात किंवा डायरेक्टली गॅस फ्लेमवरती ठेवूनसुद्धा भाकरी शेकू शकतात. तर छान फुगून येते भाकरी, तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता.
तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये भाकरी कशी टम फुगते आहे. अशा पद्धतीने आपण भाकरी बनवून घेतलेली आहे. तर आपला आजचा साधा एकदम सिंपल बेत होता आणि गजानन महाराजांना आपण आज naivedya लावलेला आहे. अशाच वेगवेगळ्या रेसिपींसाठी डेली नीलमोहना व्लॉग्स तुम्ही सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर नक्की करा. भेटूयात आपण आता पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. Thank you.